जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क double nine eight seven four three two five two four.
स्वतःच्या हक्काच्या घरांसाठी कर्पेवाडी रहिवासी संघर्ष समिती स्थापन. हक्क मिळाले नाही तर लढा तीव्र करण्याचा रहिवाशांचा इशारा. कल्याण पूर्वेतील कर्पेवाडी येथील मूळ जमीन मालकांनी दोन विकासकाला सातबारा फिरवून कर्पेवाडीचा विकास करतोय दाखवून गेले तीस ते चाळीस वर्ष राहणाऱ्या रहिवाशांना न्याय दिला जात नाही. दोन विकासकांचे प्रकरण न्यायप्रविष्ट असून राज नावाच्या विकासकांनी येऊन कायदेशीर काही बाबी पूर्ण केले असे सांगून चाळीतील रूम तोडण्यास घेतले. वास्तविक कायद्यानुसार एखाद्या घराचा ताबा अकरा महिन्यानंतर जर कोणाकडे असेल तर घर मालकाची डोकेदुखी बनते. आपलं स्वतःचं घर तुटत असलेलं पाहून पक्षी कावळा देखील आपले घरटे उद्ध्वस्त करणाऱ्याच्या डोक्यावर टोची मारून हल्ला करतो. मानवी हक्कात कोणत्याही व्यक्तीला बेघर करणे आणि त्यांचा मानवी हक्क हिरावून घेणे याचे कायदे युनिव्हर्सल डिक्लेरेशन ऑफ ह्युमन राईट्समध्ये बनवलेले आहेत आणि ते भारतीय संविधानामध्ये देखील आहेत. आता हे कर्पेवाडीतील रहिवाशी तीस ते चाळीस वर्ष येथे राहत असून तसे पुरावे देखील आहेत. त्यावेळेच्या पद्धतीनुसार कायद्यानुसार स्वतः पैसे भरून घर विकत घेऊन राहत आहेत. यांच्या पिढ्यानपिढ्या या या ठिकाणी रहिवासी आहेत. मग राज बिल्डर हे सगळं का मानत नाही? त्याला कोणती अशी जादूची काडी मिळाली आहे की तो सर्वच प्रशासकीय कामे वेगाने करून रहिवाशांना विश्वासात न घेता नोटीस पाठवून आपला व्यवसाय कोणाच्या जीवावर करत आहे?
आपण क्लस्टर योजनेअंतर्गत आपण रिडेव्हलपमेंट करणार आहे. तर त्यासाठी सिव्हिक सिव्हिक बॉडीच्या बऱ्याचशा मिटिंग चालू आहेत. यावरती अजूनपर्यंत कोणालाही अप्रुव्हल झाले नाही आहेत आणि सर्वात पहिला राज बिल्डर यांनी अप्रोच केलेला आहे केडीएमसीला. तर राज बिल्डरने जे काय अप्रोच केल्यानंतर आपली एक मीटिंग झालेली होती आपली गणपत शेठच्या इकडे ऑफिसमध्ये, तर त्यात आपण काही प्रश्न उपस्थित केले. तर त्यानंतर राज बिल्डर ऍक्टिव्ह झालेत आणि त्यांनी त्यांच्याकडे जे काय परवानग्या वगैरे काय कोणत्या गोष्टीची गरज पडेल तर त्यांनी अतिशय घाईघाईने किंवा कोणाला मॅनेज करून असं त्यांनी काय परवानग्यांसाठी सुरुवात केली.
यासाठी स्थायिक शहराच्या लोकप्रतिनिधींनी लक्ष घालण्याचे देखील कर्पेवाडी रहिवाशांनी आवाहन केलंय. यावर कायदे तज्ज्ञांनी देखील आपलं मत मांडलंय. कर्पेवाडी रहिवासी संघ समिती याच अन्यायाविरोधात उभी राहिली असल्याचं सांगून येणाऱ्या काळात आपण संघटित राहून आपले हक्क नक्कीच मिळवू यासाठी हा संपूर्ण जमाव एका छोट्याशा हॉलमध्ये मोठ्या संख्येने एकत्र येऊन विकासकाच्या विरोधात लढा देण्यासाठी एकवटला आहे. मुंबईतून हद्दपार होऊन कल्याणपूर्व कर्पेवाडीमध्ये वसलेला मराठी नागरिक आता प्रश्न विचारू लागलाय की आता तुम्ही आम्हाला कुठे हद्दपार करणार?
काय सांगाल, आज कर्पेवाडी रहिवासी समिती संघ स्थापन करून एक बैठक घेण्यात आली. नक्की या बैठकीचा उद्देश काय होता, त्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी अ, कर्पेवाडी रहिवासी संघर्ष समितीच्या वतीने कर्पेवाडीतील रहिवाशांच्या जागृतीसाठी ही पहिली जाहीर बैठक घेण्यात आली. या यामध्ये प्रामुख्याने कर्पेवाडीची जी जागा होती, या जागेचे मूळ मालक अ, करपे कुटुंब आहे. यांनी सदरची जागा येथील रहिवाशांना अ, खरे नोंदणीकृत पद्धतीने विक्री केलेली असताना देखील बेकायदेशीरपणे अ, रहिवाशांची संमती न घेता एका बिल्डरशी करार केला, विकास करार, आणि त्यानंतर पुन्हा दुसऱ्या बिल्डरशी करार केला आणि दोघं बिल्डरांमध्ये न्यायालयीन वाद सुरू असताना या ठिकाणी राज बिल्डर्स नावाच्या व्यक्तीने या ठिकाणी लोकांना धाकदडपशा दाखवून बेकायदेशीर पत्रकं वाटले. कारण एखादा खटला जर न्यायप्रविष्ट असला, अशा प्रकरणात कोणताही बिल्डर आपली अ, कायदेशीर कारवाई किंवा आपलं पत्रक वाटू शकत नाही, विकास करण्याचे पत्रक या ठिकाणी वाटू शकत नाही. हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. आणि या ठिकाणी अ, रहिवाशांच्या कोणत्याही प्रकारची संमती न घेता, अग्रीमेंट करार न करता परस्पर विकास करण्याची जी भाषा आणि धोरण आणि अतिक्रमण करण्याचा, घुसण्याचा या जागेमध्ये प्रयत्न करीत आहेत, हा हाणून पाडण्यासाठी, रहिवाशांची एकी दाखवण्यासाठी या ठिकाणी आज बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
बिल्डरनी तुम्हाला अप्रोच नाही केली याच्या पुढे तर काय तुमचं पाऊल आहे?
नाही, या ठिकाणी जर बिल्डरने अप्रोच नाही केलं तर या ठिकाणी आमचा लढा अधिक तीव्र होईल. या ठिकाणी शासनाच्या विरोधात माननीय आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका, राज्याचे मुख्यमंत्री आणि गरज वाटल्यास आम्ही माननीय उच्च न्यायालयाच्या दरवाजा ठोकू आणि सनदशीर मार्गाने या ठिकाणी आंदोलन करू.
कर्पेवाडीमध्ये आम्ही पस्तीस चाळीस वर्षापासून किंवा काही व्यक्ती या त्यांच्या जन्मापासून राहत आहेत, पिढ्यानपिढ्या राहत आहेत. त्यामुळे बाहेरचा विकासक येऊन आम्हाला बाहेर हुसकवण्याचा प्रयत्न करत असेल तर एकजुटीने आम्ही त्यांना उत्तर देऊ. त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो इथे. आणि आम्ही सर्व रहिवासी मिळून एकत्र येऊन बिल्डरच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध आम्ही आंदोलन करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही इथे एकत्र येऊन आमची पूर्ण ताकद आम्ही समितीला देणार आहोत.
याच्यामध्ये जर कुठल्या पॉलिटिकल लोकांनी किंवा अ, नगरसेवक यांनी जर मध्यस्थी केली आणि फाटाफूट करायचा प्रयत्न केला तर पुढचं पाऊल काय असणार?
राजकीय व्यक्ती आणि राजकीय पक्षांना माझं नम्र आवाहन आहे की हा रहिवाशांचा घराचा निवाऱ्याचा प्रश्न आहे. त्यांनी निस्वार्थ भावनेने ते आमच्याकडे आले तर आम्ही त्यांचं नक्कीच स्वागत करू. पण या गोष्टींमध्ये कुठल्या राजकीय पक्षाने जर कुठलं राजकारण करण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांचे व्यक्तिगत हेवेदावे आणि त्यांचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केला तर रहिवासी एकजुटीने त्यांनाही उत्तर देतील आणि कोणत्याही राजकीय पक्षाचा आमच्या एकजुटीपुढे काही चालू शकणार नाही. परंतु ते निस्वार्थ भावनेने जर आमच्यापाशी आले आणि आम्हाला त्यांनी सहयोग दिला, आमची ताकद वाढवली तर त्यांचं नक्कीच स्वागत आहे.
काय नाव तुमचं मॅडम?
माझं नाव ॲडव्होकेट सुप्रिया दिलीप करपे.
मी एवढंच सांगू इच्छितो की आमच्यावरचा अन्याय या जे राजकीय आहे लोक त्यांनी पण याच्यात सहभाग घेऊन हा आलेला बिल्डर याला वचक बसवावी आणि आमच्या बरोबर पाठीशी उभे राहावे. कारण का जे आहे लोक इथे सामान्य आहे, भाजीपाला विकून हे करून आज आम्हाला मुंबईमधून हकललं, आता कल्याणमधून हकलायची पाळी आली आहे का? म्हणजे फक्त मराठी नावावर झेंडा घेऊन फक्त आम्हाला काढलं जातंय का? म्हणजे आमची प्रॉपर्टी लिगल असून जर अनलिगल आहे तर टॅक्स आणि महापालिकेने आम्हाला लेखी द्यावं की तुम्ही अनलिगल आहे, तू टॅक्स म्हणजे भरलेला टॅक्स, पाणी बिल आणि लाईट बिल याची पण आम्हाला आहे ना हे द्यावं, पूर्ण व्याजासकट पैसे रिटर्न द्यावे. आणि पहिली गोष्ट जे स्थानिक इथे नेते आहे मोठे मोठे त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं हीच विनंती. आम्हाला तीन चार नेत्यांकडून चांगली आश्वासनं भेटली आहे आणि मदत पण केली त्यांची, त्यांची नावं नाही घेत मी, पण त्यांचे माझ्याकडून आभार आहे आणि मनपूर्वक त्यांचं पण स्वागत आहे. त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं हीच विनंती माझी. आणि मराठी माणसाला न्याय भेटावा आणि मराठी माणूस कल्याण आता मुंबईमधून तर पळालाच आहे, आता कल्याणमध्ये पळून नका देऊ एवढीच माझी विनंती.
पुनर्विकास करताना मी माझ्या सगळ्या आशिलांना तीनच गोष्टी सांगतो. एक म्हणजे आपल्याला वेळेवरती घर मिळालं पाहिजे, चांगलं घर मिळालं पाहिजे आणि घरातनं जेव्हा बाहेर पडतो तेव्हा भाड्याची शाश्वती पाहिजे. याच्या पलीकडे बघायची जी दृष्टी आहे किंवा जे प्रशिक्षण आहे ते आम्ही वकील म्हणून आम्हाला आहे, समितीतल्या काही कन्सल्टंट्सला आहे. पण आपल्या घरा म्हणजे आपलं घर राखताना आणि परत आपल्या सर्वांच्या आयुष्यात रिडेव्हलपमेंट, पुनर्विकास हा पहिल्यांदाच येणारा विषय आहे. आपण दोन तीन म्हणजे मी कल्याणात सांगतो आणि सगळ्यांना माहिती आहे, कल्याणामध्ये पहिल्या पुनर्विकासाच्या म्हणजे प्रक्रियेमध्ये बिल्डिंग चालले. मुंबईमध्ये आज दुसरा पुनर्विकास, तिसरा पुनर्विकास चाललाय. तिकडची लोक सीझन्ड आहेत या सगळ्याला, त्या सगळ्या लोकांना अनुभव आहे तिकडचा, आपल्याला अनुभव नाही. तर अनुभव नसताना आपल्याला तीनच गोष्टींचा म्हणजे, आणि हे तुम्ही वाटल्यास काही लोकांनी आणलंय, काही लोकांनी मोबाईलवरती द्या, तीनच गोष्टींचा अतिशय म्हणतो ना आपल्याला विचार करायचा आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घराचे जे काही कागदपत्र आहेत त्यांचा एक सेट चांगल्या प्रकारे रेडी ठेवायचा. कोणते कोणते डॉक्युमेंट्स आहेत, कोणत्या कोणत्या पानावर आहेत, आणि स्वतः जर जर वाचता येत नसेल, कळत नसेल, समितीमार्फत आमच्या मार्फत त्याचा एकदा चेक करून द्या की हे डॉक्युमेंट्स आहेत हे बरोबर आहेत का, याच्या पलीकडे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत का. याच्या या प्रक्रियेला एक ते दोन महिने लागतील. पण जसं आपण म्हणजे घर घेण्यासाठी खूप मशागत करतो, तसं आता घर राखण्यासाठी आपल्याला मशागत करायला लागणार आहे, ती आपल्याला मशागत. दुसरी गोष्ट, कोणत्याही विकासकाकडनं, कोणत्याही इतर व्यक्तीकडनं जर तुमच्यावरती प्रेशर आणलं जात असेल कुठल्याही चाळीसाठी, बिल्डिंगसाठी, सोसायटीसाठी, तर त्याची संपूर्ण सबळ माहिती समितीला त्वरित द्या. अमित सांगत होता पंधरा दिवसाची नोटीस येते, अशीच आमच्याकडे बाराव्या दिवशी येते आणि आमचे हात दगडाखाली जातात. तर आपल्याला जर असं काही जाणवलं की असं असं काही होतंय तर अतिशय निर्धास्तपणे, बिनधास्तपणे समितीकडे याची माहिती लगेच द्या. म्हणजे विकासक किंवा कोणी व्यक्ती हा कोणत्या दिशेने चाललाय हे आपल्याला कळेल. कळलं? आणि तिसरी गोष्ट ही सर्वात महत्वाची आहे, आपल्या राहत्या चाळीमध्ये, आपल्या राहत्या सोसायटीमध्ये आणि आपल्या राहत्या बिल्डिंगमध्ये सुद्धा दोन तीन लोकांची, चार पाच लोकांची एक छोटी छोटा एक ग्रुप बनवा, ज्यातला एक माणूस सारखा समितीच्या कॉन्टॅक्टशी राहू शकेल. तुमच्या मॅनेजिंग कमिटी असते सोसायटीमध्ये, पण मी इतर म्हणतो जिकडे सोसायटी बनलेली नाहीये तिकडे ग्रुप बनवा आणि तुमचंही अशाच प्रकारे काम चालू करा. म्हणजे कमिटीला, तुमच्या समितीला व्यवस्थित हातभार लागेल. आणि पुढची जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आम्हाला माहिती तुमच्याकडनं भरपूर लागणार आहे. नाव, पत्ता, मजला, स्ट्रक्चर, स्ट्रक्चरचं जे काही मोजमाप आहे ते, किती फ्लॅटचा एरिया आहे, ह्या सगळ्याची जसं जनगणना होते तसे कर्पेवाडीमध्ये आपली आपल्याला जनगणना करायला लागणार आहे आणि एक प्रॉपर यादी बनवायला लागणार आहे की एवढ्या बिल्डिंग आहेत, एवढ्या चाळी आहेत, एवढी घरं आहेत, एवढी व्यक्ती आहेत. यदा कदाचित सोनवणे साहेब म्हणतात की आपल्याला कायद्यात अडकायचंच नाहीये, नाही, यदा कदाचित जर न्यायालयात जायची वेळ आली, आपल्याकडे आपल्याबद्दलची इत्यंभूत माहिती पाहिजे. जजने विचारलं की किती सदस्य आहेत किंवा किती रहिवासी आहेत, तर मला शेवटच्या सदस्यापर्यंत आकडा कोर्टात सांगता आला पाहिजे. शेवटच्या घरापर्यंत मला आकडा सांगता आला पाहिजे की एक हजार घरं आहेत, दोन हजार घरं आहेत, तीन हजार घरं आहेत. तिथे कुठेही तफावत नको. म्हणून आजपासून आपण सगळ्यांनी माहिती गोळा आणि माहिती सबमिट करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करावी. हे असंच सहकार्य आणि ह्याच संख्येत सहकार्य असावं. त्यांनी तुम्ही सगळ्यांनी मला एवढं शांतपणे ऐकून घेतलं याच्याबद्दल धन्यवाद.
जर बिल्डरांनी नियमानुसार काम केले नाही तर तीव्र आंदोलन या कल्याण पूर्वेला पाहावयास मिळेल असे रहिवाशांकडून सांगण्यात आलंय. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.